Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला डाळ कांदा बनवून दाखवणार आहे. बघा, डाळ भिजत टाकली मी दोन तास, चण्याची डाळ. त्यासाठी मी एवढा एक मोठा कांदा घेतला, लसूण घेतला, कढीपत्ता घेतला आणि मिरची घेतली. आता फोडणी देते. दोन पळ्या तेल टाकायचं. अर्धा चमचा जिरं आहे, अर्धा चमचा धन आहे, आपलं मिरी, अर्धा चमचा हिंग आहे, अर्धा चमचा हळद आहे. त्याच्यावर हा लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा. आता ह्याच्यात मिरची टाकायची, चवीनुसार मीठ. आता पाच मिनिटं झाकण ठेवायचं, पाणी टाकायचं नाही. आता याच्यावर डाळ टाकायची, करायचं आणि झाकण ठेवून द्यायचं, काढायचं आणि मग ते चाळायचं. कशी छान होते भाजी, खायला एक नंबर लागते. भातावर खा, भाकरीवर खा, डब्याला तर एक नंबर भाजी.
आणि आता परत हे बघा, झाली भाजी बघा, छान भाजी आहे, लसलसीत भाजी असते खायला. कशाबरोबर खा, भाताबरोबर खा, कशाबरोबर खा, पण एक नंबर भाजी असते. हे बघा, आता कोथमीर टाका, झाली भाजी. गॅस बंद करायचा. हे बघा, मी आज चण्याची डाळ दोन तास भिजत टाकली आणि ते कांदा आणि मिरचीवर तिला फोडणी दिली. फोडणीत काय टाकलं ते पण बघितलं. अशी भाजी डब्याला जर नेले ना तर चपाती, भात, भाकरी एक नंबर चव लागते. काही टाकायचं नाही जास्त याच्यात. तुम्ही करून बघा, कमेंट करा, लाईक करा.